दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चूभाऊ कडू यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेतकऱ्यांची कर्जमाफी करा या प्रमुख मागणीकरिता राज्यातील आमदार आणि मंत्री यांच्या घरासमोर एकाच दिवशी मशाल टेंबे आंदोलन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील आंदोलनाच्या बातम्या सर्वत्र प्रकाशित झाल्या. या बातम्यांमध्ये महाराष्ट्रातील पत्रकारांवर कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल केल्याची बातमी दिसून आली नाही. परंतु बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे स्थानिक आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवासस्थानी सदर आंदोलनादरम्यान आंदोलकांसह या बातमीचे चित्रीकरण करण्यासाठी गेलेल्या पत्रकारावर आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या विधानसभा क्षेत्रात अफलातून कार्यवाही करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा आधार घेत आंदोलकांसह आंदोलनाची बातमी संकलन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारावर अफलातून कार्यवाही केली आहे. अपराध क्रमांक शून्य दोन दोन एक दोन हजार पंचवीस दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस नुसार जिल्हाधिकारी यांचे आदेश क्रमांक गृह विभाग कक्ष चार दोन कावी एक एक पाच दोन हजार पंचवीस दिनांक चार चार दोन हजार पंचवीस अन्वये सदतीस एक तीन आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे उल्लंघन केल्याप्रकरणी अधिनियम एकशे पस्तीस नुसार आंदोलक सौरभ बावस्कर, आकाश शेगोकार, राजू हातेकर, रवींद्र चौधरी यांच्यासह आंदोलनाची बातमी घेणारे पत्रकार राजेंद्र ससाणे यांच्यावर ही कार्यवाही करण्यात आली आहे. बातमीचे चित्रीकरण करण्यासाठी गेलेल्या पत्रकारावर कार्यवाही करणे ही बाब अन्यायकारक असून त्यांच्यावर करण्यात आलेली कार्यवाही मागे घेण्यात यावी अशी मागणी होते आहे. गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलढाणा.